डॉ. राहुल शेवाळे यांना अमेरिकेतील फेलोशिप. नमस्कार, आपण पाहत आहात YouTube channel Yuva Dhyeya. Sangamner, Washington DC, America इथं नुकत्याच पार पडलेल्या Society for Cardiovascular Angiography and Intervention SICAI या जागतिक ख्यातीच्या हृदयरोग संस्थेच्या वार्षिक परिषदेत भारतातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉ. राहुल माणिक शेवाळे यांना फेलो ऑफ SICAI या मानद पदवीने सन्मानित करण्यात आले. SICAIचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ. जेम्स हार्मिलियर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी चीन, हाँगकाँग, Singapore, Egypt, Italy, Britain, Brazil यासारख्या विविध देशातील निवडक हृदयरोग तज्ज्ञांचाही सन्मान करण्यात आला. यशाने वैद्यकीय क्षेत्राचा मान उंचावला गेला. SICAI ही संस्था 1978 मध्ये जगातील पहिल्या यशस्वी अँजिओप्लास्टी शस्त्रक्रियेनंतर अमेरिकेतील आघाडीच्या हृदयरोग तज्ज्ञांनी स्थापन केली. गेल्या 30 वर्षांहून अधिक काळ ही संस्था कार्डिओलॉजी क्षेत्रातील संशोधन, शिक्षण आणि गुणवत्ता यामध्ये जागतिक दर्जा निर्माण करणाऱ्या अग्रगण्य संस्थांपैकी एक मानली जाते. SICAI ही फेलोशिप जगभरातील केवळ निवडक आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या हृदयरोग तज्ज्ञांनाच प्रदान केली जाते. संगमनेरातील डॉ. राहुल माणिक शेवाळे यांना हा सन्मान मिळाल्यामुळे भारतीय वैद्यकीय क्षेत्राचा मान अधिक उंचावला आहे. डॉ. राहुल शेवाळे हे संगमनेरातील प्रसिद्ध वैद्यकीय व्यावसायिक डॉ. माणिक शेवाळे यांचे सुपुत्र आहेत. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.